ओम नमो पलसिद्धाय. श्री पलसिद्ध चरित्रामृत अध्याय सहवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमः शिवाय. परमात्मा जगद्वंदा जगतात्मा वेदांत वेदा विश्वात्मा त्रिगुणातीता नमो तुझ. नमो तुझला गणपती विघ्नहर्ता जगतपती ग्रंथरचनी द्यावी स्फूर्ती भक्त काम कल्पद्रुमा. मम बुद्धीचा विकास व्हावा म्हणून शारदेस नमस्कार करुणी ग्रंथास आरंभितो तव कृपे. शिर ठेवुनी तव चरणी अनन्य भावे विनओनी मजदिना ते प्रबोधिनी परमज्ञानी करावे. वाचता किंवा श्रवण करिता भवभय नासे सर्वथा. अध्याय पठणे आरोग्यता प्राप्त होय रोगिया. यज्ञयाग महत्कर्म दान ध्यान महद्धर्म त्या सर्वांचे श्रेष्ठ मर्म या अध्यायी प्रगटले. ओंकारेश्वर महाकाळेश्वर मग पाहिले त्र्यंबकेश्वर पूजोनी महाबळेश्वर मल्लिकार्जुना चालले. नमन करुणी सिद्धास सिद्धलिंग विनवी सद्गुरुस भक्त महिमा ऐकुनी मनास अति आल्हाद झाला. मजला रुद्राक्ष महिमान आता सांगा कृपा करून कैसे चुकेल जन्म मरण ते निरुपम करावे. शिष्यवचन परिसोन सांगती रुद्राक्ष महिमान नाना ग्रंथीचे सार काढून रुद्र महिमा निरूपिती. वामदेव होता कृतयुगी शिवभक्त परमयोगी रुद्राक्ष भस्माचा महत्भोगी आद्य प्रवर्तक झाला. यथाविधी शिखेवर षण्मुखी शिवनाम उच्चार सहा रुद्राक्ष शिरी साचार शिवाय म्हणून ठेवावे. ओम नीलकंठाय म्हणून एकादशमुखी रुद्राक्ष जाण कंठी 32 बांधून सहा सहा बांधावे. नमोनी कैलासपतीस अष्टमुखी करणी सरस महेश्वर नामे मस्तकास 36 धारण करावे. मस्तकी असावे द्वादशमुखी तेनेची होय महत्सुखी. अष्टशत पंचमुखी माळ गळा असावी. शिवगिरजेस म्हणून गळा घालिता उच्चारून षोडश षोडश दंडी जाण सप्तमुखी बांधावे. वाक्य उच्चरावे साचे सहस्र बाहूचे नाम वाचे घेऊनी बाहूच्या देवतेचे आवाहन करावे. यथार्थ महादेवाचे नाम उच्चार मनगटाचे 12 12 चतुर्दश मुखाचे रुद्राक्ष हस्ती असावे. ओंकार प्रणवाने अंगदेवता अभिधाने ज्या वर्णिला त्याप्रमाणे रुद्राक्ष धारण करावे. नसती गळा रुद्राक्ष ज्याचे लक्षण हे दुर्भाग्याचे तया लागी यमयातनेचे दुःख भोगणे असे की. महाप्रयत्न करून एकमुखी रुद्राक्ष जाण तो आणून करा पूजन नित्य सदनी ठेवावा. शिव सायुज्यता मिळण्यास आणि कल्पिले फळास. कल्पवृक्षा समान खास एकमुखी आहे की. वाचस्पती समान बुद्धी होईल धन कनक समृद्धी. योग यागादी सर्व सिद्धी रुद्राक्षाने होत असे. यथासंख्या सांगितले त्याचे चतुर्गुणित केले तेव्हा एक सहस्र झाले. ऐसे धारण करावे. ओम नमः शिवाय म्हणून जो सहस्र रुद्राक्ष करी धारण तो प्रत्यक्ष शिवरूप होऊन मोक्षपदा पावेल. नसे तयासी जन्म मरण न होय तयासी कधी विघ्न. कालव्याल भय त्या लागून कदा काळी न होय. महिमा अपार रुद्राक्षाचा नाश होय अपमृत्यूचा. गंडांतरादी संकटांचा नाश होय निश्चये. श्री शिवसूक्त भस्मधारणा रुद्राक्ष करावे परिधान. ऐसे करिता अनुष्ठान सर्व सिद्धी प्राप्त होती. वाढविण्या आयुष्य धन रुद्र सुक्ताचे अनुष्ठान सर्वांमध्ये श्रेष्ठ साधन रुद्र जपाचे आहे हे. यथोचित मनकामना पूर्ण होती दक्षिणा. रुद्राक्ष धारणे यातना सर्वही दूर होतील. ओम नमः सद्गुरुराया सिद्धलिंग वदे स्वामिया भस्म रुद्राक्ष शुद्ध काया तव कृपे करीन मी. नमस्कार करुणी सिद्धास म्हणे पाजिले ज्ञान अमृतास. आता पुढील यात्रेस जाऊ सत्वर गुरुराया. मल्लिकार्जुन 3 योजन दूर होता पर्वत जाण. मार्गी घोरवनातून गुरु शिष्य चालले. शिवरात्रीच्या यात्रेला जात होता विप्रभला. स्त्रीपुत्रासह कानाला क्रमू लागला विप्र तो. वाटेत सूर्यास्तमान झाला राहण्या नसे स्थान. वृक्षाखाली बिळात ठेवून मार्गावर राहिला. यथाविधी स्नान केले प्रदोष पूजेस आरंभिले. भस्म रुद्राक्ष न लाभले त्या विप्रास केव्हाही. ओमकारा उच्चारा वाचून करीत असे तो पूजन. शिवभक्त भोळा ब्राह्मण कर्म काही जाणेना. नमस्कारुनी शंकरास सोडला तयाने उपवास. निवृत्त होऊन निद्रेस करीते झाले तिघेही. मग उठता तो प्रभात होता. स्त्रीपुत्रास झाला उठविता. म्हणे आपण मार्गी आता जाऊ चला रे झडकरी. शिवनामोच्चार करून प्रातर्विधीने सारून गुंडाळिले सर्व सामान स्त्रीपुत्रास उठविले. वामन नाव पुत्राचे यमुना नाव कुटुंबाचे. महादेव त्या विप्राचे मन प्रक्षुब्ध झाले. यमुना उठली पुत्र उठेना. अद्भुत झाली रात्री घटना. विप्रपुत्राच्या हरुणी प्राणा नेले यमधर्माने. ओम नमः शिवाय म्हणून हृदयी कवटाळिला वामन. प्रियपुत्राचे प्रेत पाहून महादेव रडत असे. न कळे की सर्पदंश झाला किंवा झाले अपघाताला अथवा हृदयाच्या क्रियेला बंद केले कर्माने. मग प्रेतास मांडीवरी घेऊनी विप्र शोक करी. विप्र स्त्री मूर्छित खरी पडली असे दुःखाने. शिर आपटी भूमीवर विप्र करी हाहाकार. मूर्छा सावरुणी वारंवार यमुना आकांत करीत असे. वामना माझ्या स्नेहाळा त्यागून आम्हा वेल्हाळा. जाता न आला कळवळा बाळा तुजला आमुचा. यमुना म्हणे देवाधिदेवा तीर्थयात्रेचा लागला दिवा. आमच्या वंशीचा एकची दिवा मावळून टाकिला. ओम नमोजी मल्लिकार्जुना येऊनी बाळास न्या दर्शना. आपुल्या महतीस कमीपणा आणू नका देवा हो. नसतो आलो यात्रेस तरी न होता आम्हा त्रास. पुण्य करिता पापास कैसे पदरी घेतले. मध्ययात्रेच्या मार्गावर शोक करीती नारी नर. पुत्र शोकाचा दुर्वार धक्का बसला दोघास. शिवनामाचा उच्चार करीत आले सिद्धेश्वर. गुरु शिष्याने मार्गावर शोकाकुलास पाहिले. वाट सोडून सिद्धमुनी आले विप्रा सानिध्यानी. पुसता वर्तात विप्राणी निवेदिला सिद्धासी. यमुनेचा शोक पाहून श्री सिद्धांचे द्रवले मन. सामोपचारे सांत्वन करू लागले ते वेळा. ओंकार असे त्रय मंत्राचा आकार उकार मकार साचा. अल्पायु मध्यायु उच्चायुचा आयुर्दायाचा वर्णिला. नसतेच संकट येऊन अल्पवयीच होता मरण. हे आदिदेवाचे लक्षण सत्य जाण विप्रराया. मध्ये जयाचे प्रकृतीस रोगे विकृती होय त्यास. अधिभौतिक मरण यास मध्यमायु म्हणतात. शिवसायुज्य पदासी जावया अध्यात्म भाव जासी. सुखे मरण पूर्णायुषी उच्चायुषी तो जाणावा. वाटेत अकस्मात मरण तव पुत्राचे झाले जाण. आधिदैव अल्पायु लक्षण पूर्वकर्मे घडलेसे. अद्यापि मृत्यू तो टळेना परी दुःख होते माझे मना. तुम्हा दोघाच्या यातना पाहून उपाय सांगतो. ओंकार रूपी सदाशिव तुम्ही उभयंता आळवावा. शोक सारून करा धावा एकचित्ते करून. नमस्कारुनी शिवाप्रती प्रार्थना करती दंपती. पलसिद्ध रुद्राक्ष विभूती धारण करती तात्काळ. मग घालिती पद्मासन ब्रह्मांडी चढविला प्राण. मंत्र जपती संजीवन सिद्धराय तेव्हा. शिवस्तुती तो ब्राह्मण पत्नीसह करीत दक्षण. म्हणे आता उमारमन दुःख दूर करी हे. वाचविले अनेकास मृत्यूचा चुकविला त्रास. हे ठाऊक आहे आम्हास करुणेश्वरा शंकरा. यथाविधीने पूजन केले मार्कंडेय मुनीने. आयुष्य दिले त्या लागून करुणेश्वरा शंकरा. ओम नमोजी सर्वेश्वरा विरूपाक्षा शशिशेखरा. मम हेतू ते पूर्ण करा करुणेश्वरा शंकरा. नसे मजला काही ज्ञान मंदमती मी अज्ञान. करी अनाथाचे रक्षण करुणेश्वरा शंकरा. महेश्वरा त्रिपुरांतका सहस्त्रसाक्षा कामांतका. माझा अंत पाहू नका करुणेश्वरा शंकरा. शिर कमल ते चरणावर ठेवूनी करीतो नमस्कार. करी दिनाचा उद्धार करुणेश्वरा शंकरा. वारिशी भक्तांच्या यातना हे ठाऊक आहे जना. पुरवी माझ्या मनकामना करुणेश्वरा शंकरा. यज्ञेश्वरा करुणामृता विश्वेश्वरा विश्वधर्ता. मज रक्षिगा शरणागता करुणेश्वरा शंकरा. ओम नमः शिवाय म्हणून विप्रे प्रार्थना केली पूर्ण. तितक्यात संजीवनी विधान पूर्ण झाले सिद्धाचे. नमस्कारुनी शंकरास सिद्ध त्यागिले आसनास. हाती घेऊन विभूतीस आले सानिध्य प्रेताच्या. मंत्रोनी विभूती प्रेतावर टाकूनी आपला फिरविला कर. जिवंत होऊनी सत्वर पुत्र उठोनी बैसला. शिर सिद्धाचे चरणावर ठेवूनी करती नमस्कार. अत्यानंदे विप्रवर गहिवरोनी गेलासे. वामनास सिद्धचरणी घालुनी करी तो विनविनी. श्री सिद्धांची अघटित करणी वाखाणी तो ब्राह्मण. यमुना आनंदली फार येऊनी धरिला पुत्रांचा कर. सिद्धचरणी नमस्कार पुत्रासह घालीत असे. ओम नमोजी सिद्धेश्वरा पूर्ण दयेच्या सागरा निज प्रेमाच्या आगरा सिद्धेश्वरा तुझ नमो. नमो संत श्रेष्ठ राजा सिद्ध प्राण विसावा माझा. तुझ विन नसे देव दुजा सिद्धेश्वरा तुझ नमो. मज दिदिली सिद्धेसाय सिद्ध आम्हा झाली माय सिद्ध कामधेनु गाय सिद्धेश्वरा तुझ नमो. शिवसिद्धे ज्ञानांजन घालुनी दाविले निजधन आम्हा दिदले सभाग्यपण सिद्धेश्वरा तुझ नमो. वाटते मुक्तीचे मंडन सिद्ध आम्हासी दंडन सिद्ध केले पाप खंडन सिद्धेश्वरा तुझ नमो. यज्ञ धर्म कर्माचे मूळ सिद्ध परमात्मा केवळ बंधन सोडवी तात्काळ सिद्धेश्वरा तुझ नमो. ओंकार स्वरूप सर्वेश्वरू सिद्धा नसे सान थोरू आमुचा स्वस्वरूप निर्धारू सिद्धेश्वरा तुझ नमो. नमुनी सिद्ध चरणावर अनाथ विनवी वारंवार कृपा असावी निरंतर सिद्धेश्वरा तुझ नमो. महादेव आनंदला सिद्ध म्हणती यात्रेस चला त्वरित आले मार्गाला सर्व सिद्धाच्या बरोबर. शिवरात्रीचा अपराह्न काळी आले पाताळ गंगेजवळी क्षौर स्नान उदकाजळी सारुनी शिखरी पातले. वामन यमुना महादेव सिद्धलिंगासह गुरुराव येऊनी पूजिला सदाशिव मल्लिकार्जुन सद्भावे. यथाविधी पूजन केले रात्री तेथेच राहिले भक्तिभावे गुण गायले श्री मल्लिकार्जुनाचे. ओम नमो आदिनाथाय निर्गुणाय नमो नमः. सर्वदेवादिदेवाय शंभवाय नमो नमः. नमो वेदांतसाराय निर्मलाय नमो नमः. सकल लोके वरदाय शंभवाय नमो नमः. महंतेजाय कालाय निर्मदाय नमो नमः. सर्वतंत्र स्वरूपाय शंभवाय नमो नमः. शिवाय वीरभद्राय निर्लेपाय नमो नमः. कोटी ब्रह्मांडनाथाय शंभवाय नमो नमः. वामदेवाय शर्वाय निश्चिताय नमो नमः. सर्व उत्पातनाशाय शंभवाय नमो नमः. यज्ञयागस्वरूपाय निष्कामाय नमो नमः. सर्व दुःख विनाशाय शंभवाय नमो नमः. ओंकार स्वरूपाय पवित्राय नमो नमः. नमो ब्राह्मणे ब्रह्मस्वरूपाय शंभवाय नमो नमः. नमो ज्येष्ठाय श्रेष्ठाय सर्वात्मने नमो नमः. हराय विघ्ननाशाय शंभवाय नमो नमः. मल्लिकार्जुन स्तोत्र ऐकून दिदले सिद्धास दर्शन. या अध्यायाचे पठन करिता होय मत्तफल शिवपदाची होय प्राप्ती निपुत्र कांसी पुत्र होती. महागंडंतरे नासती अध्यायाच्या पठणाने. वाचता ऐकता स्मरता दोष नास्ती तत्वता. महासंकटे आणि व्यथा दूर होती पठणाने. यशकीर्ती धन वैभव पठणे देईल सदाशिव. मोक्षपदाचे प्राप्तिस्तव साधन एक असे हे. ओम नमः शिवाय मंत्राचे गुह्य षडाक्षर बीजाचे. या अष्टादश मालिकेचे पठणे इच्छा पुरेल. नरक यातना होय त्यास जो अविश्वासील यास. इह परत्री दुःख त्रास निंदकास होईल. महापापाचा होय नाश सर्व कार्यात येईल यश. सहा शास्त्राचा हा सारांश अध्याय सहावा असे हो. शिव षडगुण्य ऐश्वर्यास देईल षडश अन्नास. षडविकार निरसनास षटोध्याय श्रेष्ठ हा. वाटू न द्यावा अविश्वास या अध्यायात शिवाचा वास. प्रत्यक्ष देऊनी दर्शनास मनकामना पुरतील. यथामधी सिद्ध सारा अमृत केले परिसोत भाविक भक्त. रुद्राक्ष महिमा वर्णिला यात षटोध्याय गोड हा. श्री पलसिद्ध चरणार्पणमस्तु. ओम पलसिद्धाय नमः. धन्यवाद मंडळी.